हॅलो.
हॅलो.
हा, येतोय का आवाज आता?
तुमचा आवाजच येत नव्हता, त्याच्यामुळे कट केला होता फोन मी. बोला की.
काय नाही म्हणलं, ती युनिट आहे ना, छोटं युनिट होतं 500 टनाचं.
हा.
मग ते संबंधित लोक आहेत ना सगळे.
हा हा हा.
मग ते थांब म्हणलं की थांबतेत लोक.
हा हा हा.
संबंध असते सगळेला, थांब देतो म्हणलं की माणूस मग कुठं उठाव करणार आणि काय. पण ते आता बरेच दिवस झाले ना, आता 19 पासून म्हणल्यावर आता जवळजवळ 5 वर्ष झाले.
हा हा.
बरं, पैसे कुणाला लागत नाहीत.
नाही, पण ते असंच नाही, ते सरांना त्यांना वाटतो नाही की मी मुद्दाम आम्हाला टार्गेट करतात निवडणुकीच्या तोंडावर.
नाही ना, तसं सोडणार कोण नाही पैसे शेअर्सचे.
हा.
मी तुम्हाला ते रात्री मी सोडणार नाही त्यांना.
हम्म. हा हा हा.
सोडल तुम्ही त्यांना ते. आता समजा काय झालं, मी मला काय म्हणायचं, तुम्ही एवढ्या सगळ्या कारखान्यांवर जाऊन आंदोलन करताय, तुम्हाला हे दिसलं नाही का?
हम्म.
समजा ते म्हणतात ना माझा नाही हे, बरं ठीक आहे, कुणाचा का असं ना, तुमच्या मेहुण्याचा असू द्या, सासऱ्याचा असू द्या, पण तुमचे हित अन्याय होतोय त्या सासऱ्याकडनं मेहुण्याकडनं, ह्याची जाणीव तुम्हाला नाही का?
हम्म. हम्म. हम्म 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 हम्म.
काल उगा आपलं ते बाबून लोकांचं ते कार्ट असं कुठं असतं का तेव्हा?
हम्म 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 हम्म.
ते आता गोडगे, रवी गोडगे ते शेतकरी संघटनेच काम करतात, त्यांच्या बरोबर फिरून आंदोलन करतात. मी त्यांना विचारलं, मग तुम्ही असं चुकीच्या पद्धतीने काय करता म्हणलं, तुमच्या तिथले एवढं तुमच्या घरात लोकांचे एवढे पैसे अडकलेत, तुम्ही त्याचा विचार करत नाही आणि बाहेरच्यांचे ह्याचे काढून द्यायचे आणि त्याचे काढून द्यायचे आंदोलन हे चुकीचे कशाला करता काहीतरी.
हा. हा. हा हा. हम्म.
आज आपल्याला कसं आहे, आपण एखाद्या समाजात जाताना किंवा लोकप्रतिनिधी म्हणून पुढे जाताना आपण आधी सगळं स्वच्छ पाहिजे ना,
हम्म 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 हम्म.
बरोबर आहे की नाही?
हा, मग काय म्हणणं आलं त्यांचं?
ते म्हणले तुम्ही या माझ्याकडं आणि मग मी आपण निवेदन देऊ तहसीलदारला आणि मी देतो तुमचे पैसे काढून.
हम्म. हा.
ते मला माझी निघतील हो, माझी काय अशी बी निघतील त्याला, त्याच्यात मला नाही काय अडचण निघायची.
हम्म.
पण ते बाकीच्यांचे काय, समजा जे निघतील त्याने का बसायचं, मग आवाज कोणी उठवायचा,
हम्म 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 हम्म.
बरोबर आहे का नाही?
हम्म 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 हम्म.
म्हणजे वंचित घटक आहे समाजातला किंवा जे काय बाबा हे नाही, त्यांच्याबद्दल कोणी हे करायचं, त्यांचे पैसे कोणी द्यायचे, त्यांचे बुडवायचे पैसे.
हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
त्यासाठी मी त्यांना नाही तर माझी काय, मी एका मिनिटात काढून घेतले त्याचे,
हम्म हम्म
असं विषय.
हम्म. तुमचं किती राहिलेले आहेत पैसे?
माझे मी उसाचे घेतले काढून त्याच वेळेस, मी एका वर्षात लगेचच काढले, म्हणून माझे शेअर्सचे राहिले ना, मी ते रात्री नाही का टाकले तुम्हाला पावती,
चर्चे तुम्ही ह्याच्या आधी मागितले होते का कधी?
नाही मागितले.
हा हा
आता हे बाकीच्यांचंच बघतोय काय चाललंय ते, त्यांची ऊसाची मिळणार, तोडणी वाहतुकीची मिळणार, पगाराची मिळणार, आपल्या शेअर्सची कुठं आता हे घेऊन जायचं त्यांच्याकडे.
नाही नाही, आता ऊस वाहतूकदार हे यांच्यापैकी राहिलेले कोण आहेत का?
आहेत आहेत भरपूर आहेत. आता तिथं ते ग्रुपवर तुम्ही हे टाकल्यावर त्याला कमेंट येतेच ना. ते काय मगाशी त्या सोगावच्या कुणाच तरी एक जण आले, माझे 10,000 रुपये राहिलेत.
हा हा
सचिन शिर्डीचे हे काय होतंय, जरा थोडं संबंधित माणसं असतात तिथपर्यंत पोहोचली तरी त्यांचं ते आवाज दाबला जातोय.
हा.
सरसकट सगळ्यांचे दिले पाहिजेत.
हम्म.
आमच्या जवळच एक माणूस आहे, 4-5 लाख रुपयाला अडकलाय तोडणी वाहतुकीला गावातला.
हा. हम्म हम्म. काय नाव त्यांचं?
कशाला नाव लोकांची नको जाऊ दे, कसं असते संबंध असते त्यांचे. ते परत मला म्हणाल तुम्हाला काय आलं माझ्या ऊसाचे पैसे.
हा.
आम्ही आंदोलन करायला आहे की सगळ्याचे सरसकट दिले पाहिजेत त्यांनी.
हम्म.
आम्ही आंदोलनाला ठामपणे उभा आहे, कुठं बी चला. आता मी ते रवी गोडगेल मांडले प्रपोजल की तुम्ही नेतृत्व करायचं, ते करतो म्हणले ते, आणि तुम्हाला डेटा गोळा करून द्यायचं काम करतो म्हणलं आम्ही.
हम्म. हा. ते तर म्हणतात झोळ सर विधानसभेला उभं राहणार आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं आणि ते कसं काय नेतृत्व करायचे?
कांबळे त्यांना माहित नसेल ना हे विषय.
असं कसं काय एवढी मोठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, राजू शेट्टींची संघटना आहे ती.
मी त्यांना मला आमचं रात्री बोलणं झालं त्याच्यानंतर त्यांनी जे टाकलं होतं का नाही पोर्टलला या न्यूज चुकीचे आहेत, मग मी त्यांना फोन केला त्याच्यानंतर, म्हणलं काय चुकीचे न्यूज आहेत, मला म्हणजे काय पुरावा आहे का तुमच्याकडे.
हम्म. हम्म.
मग मला एक तास गेलं ते शेअरची पावती हुडकायला.
हम्म.
आता ती कधी 2012ची होती, पण मी काढलीच हुडकून आणि पाठवली त्यांना.
हा. हा. हा.
या म्हणलं पुरावा. मला म्हणले अजून कोण कोण आहेत, मी म्हणलं अजून कोण कोण आहेत मी कशाला बघत बसू.
आता शेतकरी संघटना जर राजकारण जर करत बसत असेल, प्रचारच करत असेल, तर तुमच्याकडे लोक पुरावा देतील असं वाटतंय का तुम्हाला?
हा आमच्याकडे होय.
नाही नाही, शेतकरी संघटनेकडं.
शेतकरी संघटनेत त्यांनी जरी नाही ना आंदोलन उभं केलं तरी आमचा कार्यकर्ता लय खंबीर आहे. धनु कांबळे म्हणून जे आहे का धनंजय कांबळे,
शेतकरी संघटना असं म्हणते आता पुरावा द्या, त्यांना पुरावा देतील का लोक असं वाटतंय का तुम्हाला?
हा त्यांना नाही देणार मग.
हा ते
त्यांचा आता त्यांचा कल समजलाय ना लोकांना की ह्यांचा कल कुठल्या बाजूने, ते आता रोज त्यांच्या गाडीतच फिरतेत, मग ते लोक त्यांच्या बाजूने कसे बोलते लोक,
हा आहे ना. हा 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 हा
ते त्यांच्या बाजूने बोलणारच नाहीत लोक. त्यांचा कल लोकांच्या लक्षात आलेला आहे की हे बाबा पूर्णपणे त्यांच्या चुकीचं बी समर्थन करणार आणि बरोबर, कारण माझ्या समोर चुकीचं समर्थन केलं त्यांनी,
हा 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 हा
आणि बाकी सामान्य माणसाचं काय ते समर्थन करून देणार आहेत
हम्म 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 हम्म. बरोबर.
असं विषय. त्यामुळे त्यांचे आणि ते जरी नाही आले तरी आम्ही आंदोलन करणारच आहे. आता आम्ही घेतलाय आता पवित्र, एकदा पवित्र घेतला की आम्ही नाही त्याला हे करत.
हा हा.
आता ते धनंजय कांबळे साहेब डेटा गोळा करतोय ती सगळा, त्याच्याकडे सगळा एकदा डेटा गोळा झाला का नाही तहसीलदारला एकदा निवेदन देऊ.
हम्म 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 हम्म.
ते आता सध्या
हम्म हम्म हम्म.
ते त्यांचा काही संबंध नाही. मग संचालक मंडळात कोण कोण आहे ती एकदा माहिती काढा,
बरोबर ना. हम्म.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बरं, संचालक मंडळ जबाबदार असतं का नसतं मग ह्याला?
बरोबर ना.
संचालक मंडळात जरी नाव दिसलं त्यांचं तरी ती जबाबदारच आहे ना त्याला.
नैतिक जबाबदारी आहे की नाही?
हा, नैतिक जबाबदार नाही ते संचालक मंडळात त्यांनी मॅनेजमेंट बी चालवले. आता ते हे करते, एक वर्ष चालवले त्यांनी मॅनेजमेंट.
हं.
हे धनंजय कांबळेच्या पद्धतीने आता हे दोन ते एवढी माणसं खोटं कशी बोलते लोक.
नाही
बरं, ते मीडियावर बोलायचंय, ते तुमचं एवढा आता एवढा KaySangtaa एवढं गाजलेलं पोर्टल आहे करमाळा तालुक्यात.
नाही. बरोबर ना. नाही नाही, दुसरी गोष्ट अशी आहे बरं का, आता सरांनी एवढं मोठ्या मकाई कारखान्याचं बिल काढून दिलं म्हणल्यावर सर हे सुद्धा काढून देऊ शकतात ना.
हा हा.
लोकांची भावना आहे हो, त्याच्यामुळे जास्त लोक सरांना विचारायला लागले तर. म्हणजे आता एवढं हा.
आणि दिलंच पाहिजे त्यांनी काढून, ते त्यांची नैतिक जबाबदारी त्यांनी काढून दिलं पाहिजे.
हम्म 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 हम्म.
कसं आता त्यांच्या रिलेटिव्ह मध्ये समजा त्यांचे नसलं, त्यांचे काय नसले हे तरी ते त्या आता मी तुमची ती क्लिप ऐकली, त्याचं लिक्विडेशन कसं काय झालं ते मला ती आता त्याचा पाठपुरावा करावा लागेल.
हम्म. हा.
लोकांची देणी राहिलेली असताना त्याचं लिक्विडेशन मध्ये कारखाना काढता कसं काय आला, कुठल्या बेसवर काढला?
होय ना.
बरं, ते बी समजा कारखान्याची त्याच्यावर 30 कोटी रुपये कर्ज असताना 4 कोटी मध्ये कसं काय मिटतो विषय?
होय ना. होय ना.
म्हणजे काय आहे थोडं ह्याच्यात काहीतरी विसंगती ह्या सगळ्या प्रकारात.
बरोबर.
त्याच्या आता आवाज उठवलाय तुम्ही, ते चांगले, काय हरकत नाही, आम्ही आहे तुम्हाला सपोर्टला.
बरोबर ना. पण ते शेतकऱ्यांनी बी पुढे आलं पाहिजे हो. आता आम्हाला काय आलं तर दोन चार शेतकरी आमच्याकडे तक्रार आली, त्याच्यानंतर आपण म्हणले ते, पण आता पुढे शेतकऱ्यांची जबाबदारी आहे बघा.
नाही नाही, होते होते जागृती कसं असते थोडं जरा आता सगळे लोक एवढे मीडियाला एवढे हे नसते, म्हणजे पूर्णपणे काय काय लोकांना. आता मी काल 7 वाजता बघितले ते सगळे, तुमचा दुसरा भाग बघितल्यावर पहिला भाग माझ्याकडनं होता, मी धनंजय कांबळेकडनं मागून घेतला पहिला भाग, दुसरा मी बघितला होता.
हम्म. हम्म.
त्यानंतर ते रवी गोडगेंचं स्टेटमेंट बघितलं आणि ते पूर्ण चुकीचं आहे म्हणून मी त्यांना फोन केला की तुमचं स्टेटमेंट चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी मॅनेजमेंट बी बघितले. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता ना त्यांचा काही संबंध नाही, तर ते संचालक मंडळात आहेत.
हम्म. हम्म. हा.
मग संचालक मंडळात असल्यावर जबाबदारी येतेच ना.
बरोबर ना. बरोबर.
त्याचा थोडा पाठपुरावा बोलायचं, त्याचं काढून घ्या तुम्ही तुम्हाला, म्हणजे कोण कोण आहे संचालक.